मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनल प्रथम आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जी शेजारी बेल आयकॉन घंटी दिसते ती पण दाबायला विसरू नका. आज अं, सम्राट केसरी बत्तीस शिराळा येथे कोणकोणती बैल फायनलसाठी पात्र ठरलेले आहे ते आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, शिरसवडीकराची रायफल पण फायनलसाठी पात्र ठरलेले आहे. आज सुंदर अशी गाडी पाहिली पैलवान सोबत. आज कसं नियोजन केलेलं होय?
नियोजन केलं तर बारीक ड्रायव्हर.
होय, गाडी आज तुम्ही बघितली का?
बघितली की माग आम्ही सुट्टीला आहे माग, त्यामुळे पुढे बघाय गावनं झालं.
मोबाईलवर बघितली असेल की?
मोबाईलवर बघितली.
आज कशी गाडी पाहिली?
गाडी एक नंबर पळते. एवढी गाडी कुठेच पळायला नाही, म्हणजे दुसऱ्या बैलावर एवढी गाडी पळत नाही.
होय, आज पायऱ्याचं नियोजन बारीक ड्रायव्हरने केलं,
पायऱ्याचं नियोजन खट्ट लावले बारीक ड्रायव्हर.
त्यामुळं गाडी भारी पाहिल्या. शुभेच्छा फायनल साठी तुम्हाला.
तिचा धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, रामभाऊ जोशी अंबरनाथ यांचा पहिलवान पण फायनल साठी पात्र ठरलेला आहे. आज गाडी बघितली का?
घेतली ना.
गाडीचा काय फरक पडला का आज?
फरक नाही, चांगल्यापैकी चांगल्यापैकी.
हा,
सुट्टी सुट्टी लागली गाडी.
आता पहिलवान आपलं सारखं नाव करतोय, जुन्या राजाचं नाव तो तसंच ही करायला लागला,
हो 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 करेल, नक्की करेल.
त्याच्या पायावर पाय ठेवला राजाच्या, आहे ना? कारण पहिलवान आता चर्चेत आहे सारखा.
चौथा पाचवा मैदान झाला.
सलग आज चौथं मैदान, सलग तीन एक नंबर केली आणि आजचं चौथं मैदान
चौथं मैदान ना,
चौथा मैदान.
सलग.
चौदा फायनलला बसले.
म्हणजे त्यानं आता
आणि जास्त गॅप पण नाही, तीन चार तीन चार दिवसाचा सलग.
अंबरनाथचं नाव त्यानं आता सगळीकडे ते हळूहळू सगळीकडे आता हे करायला लागलाय. शुभेच्छा फायनल साठी तुम्हाला. मित्रांनो, पाटकळकरांचा पतंग पण फायनल साठी पात्र ठरलेला आहे. आज गाडीचं नियोजन कसं केलेलं होय?
नियोजन आमचं एक चार दिवसापूर्वी हे झालेलं होतं.
हा
अं, त्यांचा फोन आला मोरगावकरांचा, एक मैदान बैल द्या, त्याच्या पाठीमागे सारखं चालू होता फोन.
हा
म्हणलं त्यांना हाणू यायचं बत्तीस शिराळ्याच्या मैदानात.
हा
त्यांची गाडी पळाली पाहिजे.
फायनलला पात्र ठरले. शुभेच्छा फायनल साठी. मित्रांनो, जावेद मुल्ला तांबे यांचा सर्ज पण फायनल साठी पात्र ठरलेला आहे. आज सुंदर गाडी पळाली बकासूर सोबत. मित्रांनो, डॉर्ली कल्याण फुलवरे शेठ यांचा हरण्या पण फायनल साठी पात्र ठरलेला आहे. शेठ, आज नियोजन कसं केलेलं हो हे?
नियोजन अं, हा बऱ्याच अं, दोन अडीच महिन्यापासून चाललेलं आहे नियोजन.
हा
पण अं, काय होतं, आपण दुसरे पायरे केलेले होते, त्यांना डावलून आपल्याला करता येत नव्हता.
हा
तर मग त्याच्यामुळे नाना सांगितलं की करून घ्या अक्षयला, आणि अक्षयचा पण बैल चांगल्यापैकीच पळाला तर त्या बलमात पण माझा हरण्या पलावा अशी माझी पण इच्छा होती आणि चांगल्यापैकी गाडी पळाली, आज फायनलला पण बसले.
हम्म हा हा तुम्हाला फायनल साठी शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा पब्लिकचं भितड सातारा एक्सप्रेस बलमा पण से फायनल साठी पात्र ठरलेलं आहे. सुंदर अशी आज गाडी पाहिली बलमाची हरण्यासोबत.
काय सांगताल आज गाडी कशी पळाली हो?
अतिशय सुंदर गाडी पळाली.
हा
गटाला पण सात नंबर फाटीनं, आता सीमेला पाच नंबर फाटीनं चांगली गाडी पळाली.
हा आज अं, नियोजन जोरात केलं शंकर भाऊ का हो?
शंकरचं नियोजन
आहे ना ऋषी शेठ, काय सांगताल आज कसं काय?
चांगली पळाली गाडी.
कारण पब्लिक लय आरडत वरडत होती आज हा?
हो, गाडी पळाली चांगली.
आहे का नाही?
हो.
गाडी प्रेम आहे.
तिकडं पण नाही ते. काय सांगताल आज कशी शेठ गाडी कशी आज पळाली हो?
गाडी एक नंबर पळाली.
हा
दोन फेर कडनं पळाली गाडी.
कारण पब्लिकचं लक्ष लय गाडीकडे होतं त्या.
पळणार गाडी आणि एक नंबर करणार गाडी आज.
करणार ना? शुभेच्छा तुम्हाला फायनल साठी. मित्रांनो, बकासूरला पाहण्यासाठी गर्दी बघा भरपूर. आज बकासूरला पाहण्यासाठी गर्दी सगळी झालेली आहे. आज बकासूर फायनल साठी पात्र ठरलेला आहे.
K-G
जाहीर म्हणलं तांबे यांच्या सर्जासोबत आज पळाला तो. कशी आज गाडी कशी पळाली? कारण हे नियोजन लय खतरनाक आज झाले.
चांगली पडली गाडी.
आज चांगली पाहिली ना गाडी. आज पब्लिक दिवसभर बकासूरला एवढं बघाय, आता हे सगळं पब्लिक दिवसभर आरा आरामच नाही ना त्याला.
चोवीस तास सकाळी आल्यापासून पब्लिक चालू.
होय, फायनल साठी शुभेच्छा तुम्हाला.